श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदात जाओ, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर गुरुवारी आहे, म्हणजेच येणाऱ्या गुरुवारी पाच तारखेला आहे संकष्टी चतुर्थी आणि या संकष्टी चतुर्थीला आपल्याला उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावशाली आणि शक्तिशाली असा हा गणपती बाप्पाचा उपाय आहे. कारण गणपती बाप्पा गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे. गणपती बाप्पाला आपण जी काही समस्या सांगसाल ना, ते नक्कीच एक दीड महिन्याच्या आत तुमची सॉल्व्ह होणारच, याची गॅरंटी असते. संकष्टी चतुर्थी म्हटलं तर गणपती बाप्पाची सेवा आलीच. या दिवशी बरेचसे ताईदादा संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असतात आणि बरेचसे ताईदादा असे सुद्धा आहे की ज्यांनी संकल्प बोललाय की आम्ही एक चतुर्थी करणार, अकरा चतुर्थी करणार. मग चतुर्थी ही तीन प्रकारे सुद्धा असते. कशी तर कोणी मिठावर सोडते, म्हणजे मो-, एकवीस मोदक बनवून एक मिठाचा लागला तर सोडणार, कोणी दिवसभर उपवास राहतो आणि मग संध्याकाळी जेवण करतात, किंवा मग कोणी फक्त खडी साखर खाऊन आपला उपवास सोडत असतात. तर अशा पद्धतीत सुद्धा बरेचसे ताईदादा उपवास करत असतात आणि ज्यांच्याकडून होत नाही त्यांना काहीच हरकत नाही, कारण शरीर जपणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याला उपाय कुठला करायचा आहे तुमच्या मग यासाठी कुठल्याही समस्या असो, कर्ज जास्त झालं असेल, पैशा संबंधित काही असेल, खूप सारी परेशानी असेल, घरामध्ये कटकटी, वाद विवाद किंवा घरामध्ये सतत भांडणं, पती पतीचं पटत नाही, अशा कुठल्याही समस्या असो, हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. मग तुमची ती इच्छा संतान प्राप्तीबद्दल असेल तरी सुद्धा चालेल, हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा, काय करायचा सर्व व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत आवर्जून बघावा. आणि जे पण ताई दादा चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर बघा, सर्वात अगोदर तुम्हाला सकाळी उठून गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. जेव्हा आपण देवपूजा करतो ना तेव्हाच तुम्हाला गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. मग तो तुम्ही पंचामृताने करा, दुधाने करा, पाण्याने करा, काही हरकत नाही. तुमची इच्छा असेल तसा तुम्ही अभिषेक करू शकता. फक्त तुम्हाला अभिषेक करत असताना एक वेळा तरी गणपती अथर्व शीर्ष म्हणायचा आहे. नसेल जमत तर तुम्ही ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करत तुम्ही अभिषेक करायचा. गणपती बाप्पाला स्वच्छ करून कपडे परिधान करून त्यांची पूजा करायची. या दिवशी आवर्जून गणपती बाप्पाला जानवं परिधान करायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला एकवीस तांदळाचा हा उपाय करायचा आहे. तर आता देवासमोर एक आसन टाकायचं, त्यावर बसायचं, एक तुपाचा दिवा लावायचा.
ते झाल्यानंतर गणपती बाप्पाचा तुम्ही अभिषेक केलेलाच आहे. तुम्हाला एकवीस तांदळाचे दाणे हातावर घ्यायचे, त्या तांदळाच्या दाण्याला हळदी कुंकू लावून घ्यायचे, अक्षदा तयार करायच्या आणि दोन्ही हातामध्ये ते घेऊन तुम्हाला ते दाणे हातामध्ये घेऊन तीन वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचा आहे. दोन वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणताना फलश्रुती म्हणायची नाही, तिसऱ्या वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणताना फलश्रुतीसहित पूर्ण वाचून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर तीन वेळा गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एकवीस वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. बस एवढीच सेवा आहे तुम्हाला करायची. हे सर्व झाल्यानंतर त्या अक्षदा ज्या आहे ना त्या प्लेटीमध्ये ठेवा. दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करा, तुमची काय इच्छा आहे ती सांगायची आहे. आणि नंतर एक एक दाणा घेऊन ग-, एक तांदूळ हाती घ्यायची, गणपती बाप्पाच्या चरणाशी अर्पण करायची आणि ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मंत्र म्हणत तुमची इच्छा बोलायची. एक तांदूळ घ्या, एक अक्षत हाती घ्यायची, ओम गण गणपते नमः हा मंत्र बोलायचा. अक्षत अर्पण करत असताना पहिले तुमची इच्छा बोलायची, मग तांदळाचा दाणा अर्पण करायचा. परत दुसरा घ्यायचा, ओम गण गणपते नमः हा मंत्र बोलायचा, परत इच्छा बोलायची, परत तो दाणा अर्पण करायचा. असं करत असताना जे अक्षतेचे दाणे आहे ना ते एकवीस वेळा तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एकवीस वेळा तुमची इच्छा बोलायची आहे. हे झाल्यानंतर गणपती बाप्पाची आरती करा. मोदक केले असेल तर मोदकचा नैवेद्य द्या किंवा खडी साखर ठेवा, साखर ठेवा, गूळ, शेंगदाणे ठेवा, तुमची इच्छा असेल त्या पद्धतीत गणपती बाप्पाला नैवेद्य द्या. बस अगदी साधी आणि सोपी सेवा तुम्हाला करायची आहे. जमत असेल तर आवर्जून गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करा, लाल जास्वंदाचं फूल अर्पण करा. बस हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. आणि बघा तुमच्या कुठल्याही समस्या असो या सेवेने त्या नक्कीच सुटणार आहे. फक्त काय गरज असते ना ते म्हणजेच तुमचा विश्वास, तुमचा भरोसा. तुम्ही किती पत गणपती बाप्पावर विश्वास ठेवणार आहे, तुम्ही किती स्वामींवर विश्वास ठेवता यावर सवल यावर सर्व अवलंबून असतं. तुम्ही जेवढा जास्त विश्वास ठेवसाल ना तेवढे तुमचे कामं लवकरात लवकर होतील. आणि बघा गुरुवार आलेला आहे, संकष्टी चतुर्थी ही गुरुवारी आहे, आपल्या गुरूंचा वार आहे, म्हणून गुरूंची सेवा विसरता कामा नये. आवर्जून स्वामींचे तीन अध्याय आणि अकरा माळी पठण तुम्हाला करायचेच आहे. या दिवसापासून तुम्ही स्वामीच्या खूप साऱ्या सेवेला सुरुवात करू शकता. तर जेवढा जमत असेल तेवढ्या जास्तीत जास्त सेवा करा. तुमचे काही प्रश्न असतील, काही समस्या असतील तर नक्की मला कमेंट करा.
आजच्या पुरतं एवढंच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.